तर मला गेट रेडी विथ मीचा व्हिडिओ करायला खरंच खूप आवडलं असतं, पण मेकअप मधला मे माहिती नसणारी मी काय तुम्हाला गेट रेडी विथ मीचा व्हिडिओ दाखवणार आहे. काल होती एक छोटीशी बर्थडे पार्टी, तर त्यासाठीच मी मेकअप करत होते आणि मला कोणीतरी बोललं होतं की फाउंडेशनमध्ये थोडंसं पाणी टाकून लावलं ना की ते सगळीकडं छान स्प्रेड होतं, तर तेच इथे मी करत होते. आणि मेकअप तर मी असा करत होते ना बापरे, जसे की सजना है मुझे सजना के लिए. बरं ते सगळं जाऊ द्या. त्याच्यानंतर घेतलं मी कॉम्पॅक्ट पावडर लावायला आणि जी माझ्याकडं ऑलिव्हिया कंपनीची आहे तीच मी लावली. तर हे सुद्धा मला सजेस्ट करा कोणती मी यूज करत जाऊ. त्यानंतर माझ्याकडे मेबलिनचं काजळ आहे, जे मला एवढं काय खास वाटत नाही, कारण लावल्यानंतर थोड्या वेळाने ते सगळीकडं पुसून जातं. पण आता आहेच तर मग ते यूज करून घेतलं. सध्या मला मस्करा लावायला खूप आवडतो आहे, तर तुम्ही नुकता कालच आणला होता आणि माझ्या मते ना 10 पैकी 8% तरी मला मस्करा चांगला लावायला जमला. तर तुम्हीच सांगा जमला की नाही. त्याच्यानंतर इथे मला वाटत होतं की माझ्याकडे आयब्रो पेन्सिल असावी, पण माझ्याकडे नाही आहे आणि असती तरी मी सगळीकडं काळं कुळं काहीतरी करून टाकलं असतं. हे माझ्याकडं आय शॅडो आहे, जे की मी माझ्या लग्नाच्या टाईमला घेतला होता आणि त्याचा यूज फक्त मी एकदाच केला. त्यातही मला काय ते लावायला जमलं नाही, शेवटी मी ते पुसून टाकून दिलं. नंतर मस्तपैकी टिकली लावायला घेतली आणि काल मला फर्स्ट टाईम असं रिअलाईज झालं की आपण साडी कोणतीही घालू, सिम्पल असो किंवा भारीतली असो, त्यावर जर आपण छान टिकली लावली, छान केस विंचरले ना, तरीसुद्धा साडीतला जो आपला लूक आहे ना तो एकदम खुलून दिसतो. त्यानंतर मी बांगड्या बघत होते, पण बांगड्या काय मला मॅचिंग भेटल्या नाही. शेवटी ज्या काही 19-20 भेटल्या त्या मला घालून घ्यायला लागल्या. आणि काल ना मला मस्कराचा एकदम छान यूज कळाला, तो म्हणजे की आपले जे समोरचे छोटे छोटे केस असतात ना ते नुसते भुरभुर इकडं तिकडं उडतात. तर त्याच्यानंतर मी त्याला असे छान सेट होण्यासाठी मस्करा लावून दिला आणि त्याचा रिझल्ट शेवटपर्यंत खरंच छान टिकला. नंतर घेतली लिपस्टिक लावायला, जी की मी झुडिओमधनं घेतली होती आणि मला डार्क लिपस्टिक लावायला नाही आवडत म्हणून थोडी फेंटच लावली आणि सिम्पल अशी रेडी झाली. मला नक्की सांगा मी कशी दिसते आणि त्याच्यानंतर थोडंफार कमेंट्समध्ये मेकअपविषयी ज्ञान पण द्या. चलो बाय.